राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेल्या नेत्यांचा आज सत्कार सोलापुरात पार पडला. यावेळी सुधीर खरटमल यांच्यासह अनेक नेत्यांचा सत्कार झाला. या सत्कारानंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये शहराध्यक्ष संतोष पवार यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 50 पारचा नारा दिला. यावेळी काय म्हणाले संतोष पवार बघा.
मध्ये आणि ह्याच्यामध्ये
आजच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बैठकीमध्ये सन्मान्य सर्व आमचे ज्येष्ठ नेते, यामध्ये आत्ता नुकतेच ज्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला असे आमचे सुधीर खरटमल साहेब, त्याचबरोबर आमचे गटनेते प्रदेश उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव, आमचे मार्गदर्शक किंवा आमचे नेते आनंददादा चंदनशिवे, तौफिकभाई शेख, त्याचबरोबर सन्मान्य सर्व आमचे राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष माझे सहकारी युवा नेते जुबेरजी बागवान, आमच्या पक्षाचे सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर ज्येष्ठ नेत्यांची आज एक बैठक झाली. या बैठकीमध्ये नुकतेच ज्यांनी पक्षात प्रवेश केला असे खरटमल साहेब असतील, त्याचबरोबर दायमा साहेब असतील, त्याचबरोबर आनंदकर साहेब असतील, विष्णू निकुमी पहलवान असतील, या सर्वांचा सन्मान सत्कार या बैठकीमध्ये करण्यात आला. या बैठकीमध्ये आदरणीय दादांचा जो आदेश आहे, तटकरे साहेबांचा जो आदेश आहे, भरणे मामा आणि बनसोडे साहेबांचा जो आदेश आहे की आपल्याला 102 ठिकाणी उमेदवार तयार करून हे निवडणूक लढवायची आहे. येणाऱ्या महापालिकेला आपल्याला या महायुती सरकार आमच्या राज्यात आहे, परंतु या ठिकाणी महायुती जर झालीच तर आम्ही त्यांच्यासाठी आमचे दार पक्षाचे खुले ठेवलेले आहेत. त्यामुळे महायुती झाली तर आमची चांगलीच गोष्ट आहे, परंतु नाही झाली तर 102 ठिकाणी आम्ही उमेदवार जाहीर केलेले आहेत. त्याचबरोबर आम्ही अबकी बार 50 पार हा नारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या आमच्या सर्व नेत्याच्या साक्षीनं आणि सर्व नेत्याच्या उपस्थितीत आम्ही आमच्या पक्षाकडून दिलेला आहे.
उद्या आरक्षण आहे आणि उद्या आरक्षणानंतर खऱ्या अर्थाने निवडणुकीचा नारळ फुटणार असं म्हणायला हरकत नाही. काय तयारी केलेली आहे आपण राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या वतीने?
राष्ट्रवादी अजित गटाच्या वतीने आम्ही सर्व सन्माननीय आनंददादा असेल, किसन भाऊ असेल आणि नुकतेच ज्यांनी प्रवेश केलेले आमचे खरटमल साहेब असतील, या सर्वांचा अनुभव, त्याचबरोबर आमचे मी असेल, जुबेरभाई असेल, आमचे संघटनात्मक बांधणी असेल, आम्ही सर्वजण मिळून या इलेक्शनमध्ये अबकी बार 50 पार हा जो नारा देतोय याचा अर्थ असा आहे की आम्ही सर्व प्रभागामध्ये तशा पद्धतीने तयारी केलेली आहे. सर्व प्रभागामध्ये आमच्या पक्षाचे पदाधिकारी सर्वत्रच आहेत. त्याचबरोबर आम्ही 102 लढवार आणि अबकी बार 50 पार हा नारा जो आहे आमचा हे सिद्ध करण्यासाठी दादाच्या नेतृत्वाखाली, तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या येणाऱ्या 3 महिन्यात हे आम्ही काम करणार आहोत.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षामध्ये आता भरती प्रक्रिया सुरू आहे, तर आपल्या पक्षामध्ये सुद्धा बरेचसे लोक आता प्रवेश करतायत, परंतु हे सगळे येत असताना उमेदवारी देताना अडचणी निर्माण होणार नाहीत का?
आपण पाहता तर सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादीमध्ये इनकमिंग अनेक वर्षापासून सुरू आहे. पक्षाची स्थापना झाल्यापासून म्हणजे दादांनी नेतृत्व घेतल्यापासून या पक्षामध्ये फक्त इनकमिंगच आहे, आउटगोईंग कुठल्या प्रकारचं नाही. यामुळं आम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी हा सोलापूर शहरामधून दिसते. आता येणाऱ्या काळामध्ये देखील अनेक महापौर असतील, माजी महापौर असतील, माजी उपमहापौर असतील, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन असतील, अनेक माजी नगरसेवक असतील, हे आमच्या संपर्कात आहेत. मोठ्या प्रमाणात इनकमिंग येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्व ह्या नेतृत्वाच्या माध्यमातून या पक्षामध्ये येणार आहे आणि निश्चितच येणारा हा काळ राष्ट्रवादीचा एक उज्ज्वल काळ ह्या आपण सर्वांच्या दृष्टिकोनातून आपण पाहायला मिळेल आपल्याला.
विधानसभा निवडणुकीमध्ये आपण आता किसनराव जाधवांनी सांगितलं, आनंददादांनी सांगितलं की सर्वांनी सांगितलं की आम्ही तीनही आमदार निवडून आणण्यासाठी आपण सुद्धा त्याच्यामध्ये होता की जीवाचं रान केलेलं आहे, सर्वांना माहिती आहे. परंतु ऐन वेळेत जर काही युतीबाबत निर्णय नाही झाला तर
निश्चितच आम्ही सर्व पदाधिकारी मिळून या विधानसभेमध्ये आम्ही तिन्ही आमदारांचं प्रामाणिकपणे भाजपचं आम्ही काम केलेलं आहे. त्यांचं निष्ठेने आम्ही आमच्या नेत्याच्या आदेशानुसार दादांच्या आम्ही त्यांना मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे आणि आम्ही त्यामुळं महायुतीमध्ये देखील आज आहोत, राज्यामध्ये देखील. परंतु महायुतीमधचा जर आम्ही आमच्याकडून एक आमचं व्यासपीठ त्याच्यासाठी खुलंच आहे की त्यांनी आमच्या महायुतीमध्ये आम्हाला जर घेतलं तर आम्ही चांगल्या पद्धतीने लढू, परंतु महायुतीमध्ये जर नाही झाली तर त्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 102 ठिकाणी आम्ही उमेदवार निवडणूक उभा करणार आहोत आणि आमचा जो नारा आहे तो अबकी बार 50 पार असा असणार.
जुबेरभाई, युवकांच्या संदर्भात उमेदवार